नमस्कार आणि welcome back. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या घरामध्ये असलेल्या टाकाऊ किंवा जुन्या वस्तूंना फेकून न देता त्याचा कशा प्रकारे आपल्या घरामध्ये उत्तम असा उपयोग करता येईल. व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरू शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतला आहे हार्पिकचा बॉक्स, जो साईजमध्ये थोडा मोठा आहे, कारण या बॉक्समध्ये दोन असे हार्पिकचे बॉटल्स आले होते. आणि तुम्ही पाहू शकता या बॉक्सच्या साईडला असं ओपनिंग्स दिलं आहे किंवा होल दिलेले आहेत. तर या बॉक्सला ना आपण एक ऑर्गनायझर म्हणून उपयोग करू शकतो. म्हणजे याला हे साईडला होल्स दिलेले आहेत ना, याच्यामध्ये आपण जे आपले प्लास्टिकचे छोटे छोटे कॅरी बॅग्स असतात ना, ते याच्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. याच्या ओपनिंग मधून आपण कॅरी बॅग आतमध्येही टाकू शकतो आणि दुसऱ्या साईडच्या ओपनिंगमधून आपण कॅरी बॅग बाहेरही काढू शकतो. आणि याला आपण घरामध्ये असाही उपयोग करू शकतो किंवा याचा जर थोडासा असा लुक चेंज करायचा असेल तर छान असे डेकोरेटिव्ह पेपर्स लावून त्याला थोडंसं आपण अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. तर इथे ना मी हा पेपर लावणार आहे याला आणि त्याच्यानंतर याचा मी उपयोग करणार आहे. त्यामुळे काय होईल, जे एका साईडला फाटलेलं आहे तेही झाकून जाईल आणि याचा लुक चांगला अट्रॅक्टिव्ह वाटेल. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला हा कार्डबोर्डचा ऑर्गनायझर रेडी झालेला आहे, जो आपल्या घरामध्ये कुठेही छान लुक आणेल. तर याला ऑर्गनाईज करण्यासाठी याच्यामध्ये आपण कॅरी बॅग टाकून घेऊया. मी तुम्हाला दाखवते क-, कशा प्रकारे याच्यामध्ये आपण कॅरी बॅग टाकू शकतो. हा जो वरचा ओपनिंग दिसतोय तिथूनच आपण कॅरी बॅग टाकणार आहोत. तर इथे मी घेतले आहेत हे सगळे छोटे छोटे कॅरी बॅग्स आणि याला ना आपण आता एक एक करून या बॉक्सच्या आतमध्ये टाकायचे आहेत. आणि याला टाकताना ना आपल्याला काही प्रॉपर घडी वगैरे घालायची नाहीये, फक्त याचा असा बोळा करून आपल्याला या बॉक्समध्ये टाकायचा आहे. कारण जर घडी वगैरे घातली तर खालच्या साईडने जेव्हा आपण या कॅरी बॅगला काढू ना तेव्हा ते काढायला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर अशा प्रकारे ना जे वरचं ओपनिंग आहे त्याच्यामधून आपल्याला सगळे कॅरी बॅग्स आतमध्ये घालायचे आहेत आणि हे जे खालचं ओपनिंग आहे तिथून आपण सहज प्रकारे एक एक करून ही कॅरी बॅग काढू शकतो. तुम्ही ते पाहू शकता एकदम इझिली आपल्याला हे सगळे कॅरी बॅग काढायला जमतायत.
अशा प्रकारच्या ऑर्गनायझरमुळे ना हे जे छोटे छोटे कॅरी बॅग्स असतात त्याचा घरामध्ये पसारा दिसत नाही आणि बाजारामध्येही आपल्याला खूप छान छान ऑर्गनायझर्स मिळतात. पण असे जे टाकाऊ वस्तूपासून जर आपण एखादं छान ऑर्गनायझर बनवलं घरच्या घरी तर आपण त्याच्यामध्ये पैसे तर वाचवतोच, पण ते आपण स्वतः बनवलेलं असतं, त्यामुळे त्याचा जो सॅटिस्फॅक्शन किंवा त्याचा जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो, नाही का? इथे ना माझ्याकडे हे एक जूटचं पाऊच आहे, याच्यामध्ये मला एक गिफ्ट आलेलं होतं. जूट मटेरियलमध्ये आपल्याकडे जर काहीही असेल ना, म्हणजे काही बास्केट्स किंवा बॅग्स, ते दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात, त्याचा लुक घरामध्ये खूप वेगळा येतो आणि त्यामुळे ना आपल्या घरामध्ये कुठेही आपण या पाऊचलाही उपयोग करू शकतो. तर मी एक वेगळा उपयोग याचा तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याकडे जे प्लांट्स असतात ना, म्हणजे मोस्टली तर मनी प्लांट्स आपण जे पाण्यामध्ये लावतो किंवा इतर कोणतेही प्लांट्स तुम्ही पाण्यामध्ये लावत असाल ना, तर ती जी पाण्याची बॉटल आहे ना ती याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. कारण या बॅगला साईडला तुम्ही पाहू शकता असे नॉट्स असल्यामुळे याला आपण चांगलं टाईट करू शकतो आणि कुठेही आपल्या घराच्या भिंतीवरती याला हँग करू शकतो. तर याचे ना आपण दोन्ही साईडने चांगली घट्ट गाठ मारून घ्यायची आहे आणि हे तुम्ही पाहू शकता याची जी मागची बाजू आहे ना, या मागच्या बाजूला आपण हँग करू शकतो. पुढच्या बाजूला आपण हँग नाही करायचं आहे कारण ती गाठ निघू शकते. आणि इथे तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण याला एखाद्या भिंतीवरती हँग करू तेव्हा त्या जागेचा लुक अगदी चेंज होऊन जातो. आणि जरी आपल्याला कुठे याला हँग करायचं नसेल तर आपण कुठेही आपल्या रूममध्ये याला ठेवू शकतो, त्यानेही त्या जागेचा लुक अगदी चेंज होऊन जाईल. आता इथे ना माझ्याकडे हे घड्याळाचं बॉक्स आहे आणि हे चांगलं भक्कम बॉक्स आहे आणि याचं जे पॅटर्न आहे ना ते ड्रॉवर सिस्टमसारखं आहे. म्हणजे तुम्ही ते पाहू शकता हे अशा प्रकारे ओपन होतं ज्याच्यामध्ये आपण काहीही वस्तू ठेवू शकतो. तर याला आपल्या घरामध्ये ना कुठेही आपण ऑर्गनायझर म्हणून नक्कीच वापर करू शकतो, कारण याला जी अशी छोटीशी स्ट्रिंग दिलेली आहे त्याला आपण चांगलं ड्रॉवरसारखं त्याच्या साह्याने ओपन करू शकतो. तर मी ना माझ्या ड्रेसिंग टेबलच्या इथे एक ऑर्गनायझर म्हणून याला वापर करणार आहे.
कारण याच्यामध्ये ना आपल्याला ज्या रोज लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू असतात, जसं क्लच झाले किंवा रबर बँड्स किंवा क्लिप्स, ह्या सगळ्या वस्तू ना आपण या छोट्याशा ऑर्गनायझरमध्ये ठेवू शकतो. आणि हे बॉक्स ओपन करताना हलू नये ना म्हणून मी एक छोटंसं प्लांटर याच्यावरती ठेवणार आहे, जेणेकरून या बॉक्सला थोडासा आधार होईल आणि हे ओपन करताना बिलकुल हलणार नाही. तर अशा प्रकारे ना या घड्याळाच्या बॉक्सचाही आपल्या घरामध्ये उत्तम असा आपण उपयोग करू शकतो. आणि याला जर आपल्याला थोडंफार डेकोरेट करायचं असेल तर पुन्हा यालाही आपण डिझायनर पेपर लावून घेऊ शकतो. जर तुम्ही इतका वेळ माझा व्हिडिओ पाहताय याचाच अर्थ तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतोय, तर व्हिडिओला लगेच एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. आणि असेच माझ्या चॅनलवरती मी इतरही टाकाऊपासून टिकाऊचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता इथे ना माझ्याकडे हा एक धूपबत्तीचा रिकामा बॉक्स आहे. तर अशा प्रकारच्या बॉक्सलाही ना आपल्या घरामध्ये काही वस्तू ठेवण्यासाठी एक ऑर्गनायझर म्हणून नक्कीच वापर करू शकतो. म्हणजे आपल्या ड्रेसिंग युनिटमध्ये आपण आपली काही ज्वेलरी याच्यामध्ये ठेवू शकतो किंवा इतर काही वस्तूही या बॉक्समध्ये आपण ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. जसं आपल्या अंबाडाची जी ही अशी आर्टिफिशियल वेणी असते, याला या बॉक्समध्ये व्यवस्थित आपल्याला ऑर्गनाईज करून ठेवता येईल. कारण याला जर आपण बॉक्समध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज केलं ना, ही वेणी ही व्यवस्थित सेफ राहते आणि तुम्ही पाहू शकता परफेक्टली या बॉक्समध्येही बसलेली आहे. आणि अशाच प्रकारे ना या बॉक्समध्ये आपले जे इयरिंग्ज असतात किंवा कानातले स्टड्स असतात त्यालाही अगदी व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ना, आपल्याकडे जर जुना असा स्पॉन्ज असेल तर तो स्पॉन्ज या बॉक्सच्या आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि कट केल्यानंतर त्याला आपले प्रत्येक जेवढे पण अवेलेबल स्टड्स आहेत ते लावून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे ना आपल्याकडे अवेलेबल असणारे सगळे स्टड्स आपण या स्पॉन्जला लावून या बॉक्समध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवू शकतो, जेणेकरून हे हरवणारही नाही आणि या बॉक्सचाही आपण एक चांगला उपयोग करतोय.
आपल्या किचनमध्येही ना काही वेळेस अशी भांडी किंवा अशी वस्तू असते की त्याचा किचनमध्ये सध्या उपयोग नसतो, पण त्याचा आपल्याला नक्कीच इतर काहीतरी उपयोग करता येऊ शकतो. जसं माझ्याकडे ह्या ज्या दोन वाट्या आहेत यालाही ना आपण चांगलं एक ऑर्गनायझर म्हणून उपयोग करू शकतो. म्हणजे या वाट्यांमध्ये ना आपल्याला काहीही आपल्या घरातल्या छोट्या छोट्या वस्तू ऑर्गनाईज करून ठेवता येईल आणि हे आपल्या एखाद्या कॅबिनेटमध्ये व्यवस्थित ठेवता येऊ शकतं. कारण काही वेळेस काय होतं ना, काही छोट्या गोष्टी आपल्याला लवकर मिळत नाही, जसं माचीस झाली किंवा चावी झाली. चावी एक वेळेस आपण व्यवस्थित ठेवतो, पण काही वेळेस ना माचीस आपण खूप शोधत राहतो. तर अशा प्रकारच्या वाट्या वापरून आपण चांगलाच उपयोग करू शकतो आणि या सगळ्या छोट्या छोट्या वस्तूंनाही आपल्या घरामध्ये ऑर्गनाईज करू शकतो. आपल्या घरामध्ये कपड्याच्या अशा छोट्या किंवा मोठ्या पिशव्याही भरपूर जमा होत असतात. तर या छोट्या पिशव्यांनाही ना आपल्या किचनमध्ये आपण चांगला उपयोग करू शकतो. म्हणजे आपल्या घरात ज्या आपण भाज्या ठेवतो त्या भाज्या या पिशवीमध्ये आपण ठेवून ह्याला फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. म्हणजे या पिशवीला आपल्याला आतल्या साईडने दुमडून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही भाज्या किंवा फोडणीचे जे साहित्य आपल्याला लागतं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, हे सगळं आपण याच्यामध्ये ठेवू शकतो आणि या पिशव्या डब्यामध्ये ठेवता येईल. आपल्याला जेवढ्या साईजमध्ये हवं आहे तेवढ्या साईजमध्ये आपण याला दुमडून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये भाजी ठेवायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही या पिशवीला कटही करू शकता आणि कट करून तुम्ही पुन्हा त्याच्यामध्ये काही भाजी ठेवून डब्यामध्ये ठेवू शकता. तर इथे मी या पिशवीमध्ये मिरच्या ठेवलेल्या आहेत आणि या पिशवीला आपण व्यवस्थित एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकतो. अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या भाज्याही अशा पिशव्यांमध्ये ठेवू शकता, जेणेकरून आपल्या पिशव्यांचा चांगला उपयोग होतोय आणि त्याचबरोबर टिश्यू पेपरच्या ऐवजी आपण या पिशव्या वापरू शकतो. तर इथेच मी आजचा व्हिडिओ एंड करते आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.